नमस्कार, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास. रब्बीचं जे अनुदान सरकारने जाहीर केलेलं होतं, 11,000 कोटीचं जे पॅकेज जाहीर झालेलं होतं, या पॅकेजच्या प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात झालेली आहे. पहा, 11,000 कोटी जे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत, या वाटपाला सुरुवात झालेली आहे. स्क्रीनवरती पाहू शकता तुम्ही, 30,000 रुपये या ठिकाणी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा आहे आणि हेक्टरी 30,000 तुम्हाला मिळणार नाही, तर हेक्टरी 10,000 रुपये अनुदान मिळणार आहे. 3 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे, त्यामुळे 3 हेक्टरचे एकूण 30,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात येत आहे. स्क्रीनशॉट पाहू शकता. आता जसं की तुम्हाला माहीतच आहे, 11,000 कोटीचं पॅकेज जाहीर झालेलं आहे आणि या 11,000 कोटीच्या पॅकेजला वाटपला सोमवारपासून सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. कालच्या तारखेला, आजच्या तारखेला देखील पैसे वाटप सुरू आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून कालच माध्यमांशी बोलताना स्पष्ट शब्दामध्ये सांगण्यात आलेलं आहे की ज्या शेतकरी बांधवांना हे अनुदान मंजूर झालेलं आहे त्यांना अजिबात काळजी करायची गरज नाही, कारण सरकारकडून हे जे अनुदान वाटप करण्यात येत आहे ते सर्वांना मिळणार आहे. ज्यांना ज्यांना मंजूर झालेलं आहे त्यांच्यासाठी पहा, हे 8 ते 10 दिवसामध्ये वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला आले नसतील आजच्या तारखेला, कालच्या तारखेला, तर अजिबात काळजी करू नका. हे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगोदर सर्वप्रथम पैसे येणं गरजेचं आहे आणि याचीच प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा आता सध्या थोडा स्थिरावलेला आपल्याला पाहण्यास मिळत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी डेडलाईन देण्यात आलेली आहे 30 जून. 30 जूनपर्यंत कर्जमाफी होणार अशी चर्चा आहे. पाहू आता, वाट पाहायची आहे 30 तारखेपर्यंत. त्या अगोदर शेतकऱ्यांचा सातबारा 100% कोरा झालाच पाहिजे, कोरा सरकारने केलाच पाहिजे. आश्वासन तर दिलेलं आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा झाल्याशिवाय पहा शेतकऱ्यावरचं जे आर्थिक संकट आहे ते दूर होणार नाही. वारंवार शेतकऱ्यांवर पहा अशा प्रकारचं संकट येतं. आता काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये लाखो शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि याच नुकसानाची थोडी का होईना पण सरकारने दखल घेतलेली आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे आणि त्यामुळेच रब्बीच्या पेरणीसाठी जे अनुदान वाटप करण्यात येत आहे हेक्टरी 10,000 रुपये, ते प्रत्यक्ष आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचे खातं चेक करायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे अनुदान तुम्हाला मंजूर झालेलं आहे त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. सर्वात अगोदर तर फार्मर ID card असेल तर सगळ्यात उत्तम, आणि फार्मर ID card नसेल तर तुम्हाला KYC KYC करणं बंधनकारक आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत जर तुम्ही फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्हाला KYC केल्याशिवाय हे अनुदान जमा होणार नाही. हाही मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. तेव्हाच आणि तेव्हाच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत जर तुम्ही नोंदणी केली असेल, फार्मर ID card तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. परंतु जर केली नसेल तर KYC करणं बंधनकारक आहे, तेव्हाच पैसे जमा होतील. मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यात पैसे आलेले आहे, इतर विभागातही पैसे जमा झालेले आहेत. लातूर, परभणी, हिंगोली, अहिल्यानगर, त्याचबरोबर संभाजीनगर या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होत आहेत. शेतकऱ्यांना कालच्या तारखेला जमा झालेले आहेत, आजच्या तारखेला जमा झालेले आहेत. आणि पहा, येत्या 8 दिवसामध्ये उर्वरित शेतकरी बांधवांना हे पैसे जमा करण्यात येतील. राज्य शासनाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे.